जय महाराष्ट्र. मी सचिन मोहिते, शिवसेना जिल्हा प्रमुख, सातारा जिल्हा. माझ्यासोबत सातारा तालुक्याचे तालुका प्रमुख सागर रायते, युवा सेनेचे तालुका प्रमुख अजयजी सावंत. आज सकाळी JBG का JBJ half marathon Satara याच्यासाठी एक डॉक्टर आहेत, त्यांची मी एक क्लिप बघितली होती. व्हिडिओ ऑडिओ क्लिप आहे. त्या क्लिपमध्ये त्यांनी या मॅरेथॉन स्पर्धांविषयी खूप माहिती सविस्तर दिलेली आहे. अतिशय चांगली संकल्पना गेल्या 10-12 वर्षापासून हे लोक राबवत आहेत. अतिशय चांगलं काम करतायत. स्पर्धासुद्धा अतिशय चांगल्या आयोजित करतायत. त्यांचं त्या बाबतीत कौतुकच आहे. जागतिक स्तरावरच्या या स्पर्धा आहेत असं त्यांचं मत आहे. जगातून बरेचसे धावपटू याच्यामध्ये भाग घेतात, स्पर्धक येतात. अतिशय चांगल्या स्पर्धा या ठिकाणी पार पाडल्या जातात. पण आमची डॉक्टर साहेबांना एक विनंती आहे. डॉक्टर साहेब, तुम्ही मांडला विषय अतिशय चांगला आहे, परंतु तुम्ही तुमचा विषय मांडत असताना अचानकपणे तुम्ही हॉटेल व्यावसायिक या मुद्द्यावरती जे सविस्तर विवेचन केलेलं आहे ते योग्य आहे का, हे सुद्धा एकदा तुम्ही विचारून स्वतःला बघा. मुद्दा काय आहे की ते हॉटेल उभं करताना कोट्यावधी रुपयाची लागवड त्याच्यामध्ये करावी लागते. ती लागत त्याला लागते तेव्हा ती इमारत उभी राहते, ती जागा घ्यावी लागते, स्टाफ ठेवावा लागतो, ह्या सगळ्याच गोष्टी कराव्या लागतात, गव्हर्नमेंटचे टॅक्सेशन भरावे लागतात, सोयीसुविधा द्याव्या लागतात. हे सगळं करताना जी इन्व्हेस्टमेंट झालेली आहे त्याच्या अगेन्स्ट त्या लोकांना दोन पैसे जास्त मिळत असतील तर एवढं अगदी तुम्ही त्यांना सातारच्या संपूर्ण हॉटेलवाल्यांना अगदीच वाह्यात आहेत किंवा ते फारच त्रास देत आहेत, लुटपाट करतायत, अशा पद्धतीची भूमिका मांडणं म्हणजे आताताईपणा होईल. आपण हेही बोलताना सांगितलं की आपण बऱ्याचशा परदेशातल्या सुद्धा स्पर्धांना सहभाग करता, तिकडेही जाता, त्या ठिकाणी सुद्धा तुम्हाला कसा त्रास झाला याचंही तुम्ही उदाहरण मांडलं त्या तुमच्या व्हिडिओमध्ये. तुम्ही परदेशात जाऊन येऊ शकता म्हणजे तेवढा खर्च तुम्ही एफर्ट करू शकता, तुम्ही जाऊ शकता, तेवढा खर्च तुम्हाला परवडतो. जसा तुम्ही हॉटेल व्यावसायिकांचं ॲनालिस केलं तसंच थोडंसं डॉक्टरी व्यवसायाचं सुद्धा ॲनालिस आपण लोकांनी करायला पाहिजे. परदेशातले दौरे आपल्याला परवडतात याचा अर्थ काय होऊ शकतो की आपण जो व्यवसाय करता त्याच्यात खरंच प्रामाणिकपणे आपण तिची फीस घेत असाल का? कारण की आज सर्वसामान्य माणसाची एवढी वाईट अवस्था आहे, असं असताना देखील केवळ आपल्या जवळच्या व्यक्तीला त्रास होऊ नये म्हणून कुठूनही कर्ज काढून, कुठूनही काही उद्योग करून आपल्या डॉक्टरांची फीज, हॉस्पिटलचा खर्च सगळा भरला जातो त्याच्यामध्ये. मग अशा वेळेस त्याही ठिकाणी थोडंसं आपणही त्या व्यावसायिकांना सुद्धा असंच सांगितलं पाहिजे की जसं हॉटेल व्यावसायिकांची ही आपल्याला चूक वाटत असेल तर आपल्याही व्यवसायामध्ये ह्या पद्धतीच्या गोष्टी आहेत. आपल्याला असं वाटतं का की पूर्णपणे सामाजिक पद्धतीनं आपण ही स्पर्धा आयोजित करताय? जर का ही स्पर्धा सामाजिक पद्धतीनं आपण आयोजित करत आहात तर आपण त्यांच्याकडून घेत असलेली जी फीज आहे ती योग्य आहे का? त्या फीजच्या मानानं आपण स्पर्धकांना जे काही देत आहात ते त्या किमतीचं आहे का? का याच्यातून प्रॉफिट रेशो तयार केला जातोय? हे सुद्धा एकदा आपण आपल्या आतमध्ये झाकून स्वतःला नक्की विचारलं पाहिजे. त्याचबरोबर या सगळ्या स्पर्धेसाठी आयोजन करताना लाखो रुपयाची जी टेंडर्स आपण लोक देत आहे ती स्थानिकांना मिळत आहेत का? का बाहेरच्या लोकांना आणून इथं त्यांना व्यवसाय दिला जातोय आणि स्थानिकांना बाजूला केलं जातंय? याही गोष्टीचा आपण विचार केला पाहिजे. त्याचबरोबर नुसत्या निव्वळ स्पर्धकांच्याकडून आलेल्या प्रवेश फीमधनं हे खर्च होत असतील तर लाखो रुपयाचे स्पॉन्सरशिप कशासाठी गोळा केले जात आहेत? याही गोष्टीचा आपण विचार करायला पाहिजे. आपण जर सामाजिक आहात, आपला उद्देश सामाजिक आहात, तर त्या सामाजिक उद्देशातनं कमर्शियलपणा दिसला नाही पाहिजे. आज आमचं याच्यावरती बोलायचं विशेष काही कारणच नव्हतं, परंतु तुम्ही तुमचा व्यवसाय करताना जर हे इथिक्स पाळत नसाल तर मग हॉटेल व्यावसायिकांच्या विषयी बोलण्याचा सुद्धा नैतिक अधिकार आपल्याला आहे का? याही गोष्टीचा नक्की आपण विचार करा. स्थानिक लोकांना प्राधान्य द्या आणि जितकं आवश्यक आहे तेवढेच चार्जेस घ्या. स्थानिक लोकांसाठी तुम्ही फीस थोडी कमी ठेवलेली आहे, पण ती सुद्धा वाजवी आहे असं आमचं मत आहे. कारण त्यात दिल्या जाणाऱ्या सुविधा तेवढ्या किमतीच्या आहेत का, हे एक मोठं प्रश्नचिन्ह आहे. या सगळ्याचा आपण विचार करा, अन्यथा आम्हाला आपल्या विरोधात आंदोलन करावं लागू नये. आपण आपला व्यवसाय नक्की करा, पण इतरांचे व्यवसाय चुकीचे आहेत हे मत मांडायचा अधिकार आपल्याला नाही. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Maharashtra Police News 24 साठी सातारा जिल्हा संपादक चांगदेव काळेल. अशाच नवीन अपडेटसाठी आता सबस्क्राईब करा Maharashtra Police News 24 या न्यूज चॅनलला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.